बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायगसे. आज सायंकाळी बीडजवळच एक मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये दोघा जणांना आपला प्राण गमावला आहे, तर अन्य जण जखमी झाले. घटना सायंकाळच्या वेळी असल्यामुळं भरधाव वेगामध्ये आलेला टेम्पो अक्षरशः तीन वाहनांना चिरडून गेला. त्यामध्ये एक मोटरसायकल आहे, एक अपेरिक्षा आहे, तर दुसरा एक गॅस घेऊन जाणारा छोटा हत्ती आहे. यामध्ये अनेक जण जखमी झाले. त्यांना सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र या अपघातामध्ये बबन भैरवाळ भाळवणी हे मयत झाले, तर त्याचबरोबर तांदळेचेवाडी या ठिकाणचा मोतीराम तांदळे यांचा देखील या अपघातामध्ये मृत्यू झाला आहे. तर अनेक जण गंभीररित्या जखमी आहेत. सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये नातेवाईकासह मित्रपरिवारांची मोठी गर्दी या ठिकाणी जमली आहे. डॉक्टर त्याला जखमीवर उपचार करत आहेत.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551 00100.
AD 4236 आणि मोटरसायकलचा आहे MS 23 AZ 6849. Okay. आणि गॅसवाल्याचा MS 23 AU 3091. Okay, ठीक आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.